आयुष बेल्लगाव किसनराव देशमुख उर्फ देशमुख साहेब. खरं तर आजपर्यंत महाराज आम्ही खूप मेळावे पाहिले, लग्न पाहिले, साखरपुडं पाहिले, दसऱ्या पाहिल्या, माहिती पाहिले. जनता ही आपोआप येणारी असते, पण ही एवढी वृद्ध एवढी मोठ्या संख्येने इथे गोळा झाले, खरं याचं श्रेय तर देशमुख साहेबांना जातं. कुणी काय आदर्श घ्यावा, कसला आदर्श घ्यावा, कुणी कोणता छंद जोपावा, कसलं व्यसन करावा, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देशमुख साहेबांचं पाहिलं जातं. खरं तर या धावपळीच्या जीवनात खूप धकाधकीचं जीवन झालंय, आयुष्य जगणं कठीण झालंय. प्रत्येकाला ज्याचा त्या कामाचा व्याप आहे. आई वडिलांना काही कारणास्तव दुर्लक्ष होतं. सगळे मुद्दाम करतात असं नाही, काहींना कामाचा व्याप राहतो म्हणून गावाला आईवडील जातात, आपण शहरामध्ये राहतो, काही कारण असो, पण एखाद्याच्या घरात जर आई वडील असतील, वृद्ध असतील, देशमुख साहेबांना जर समजलं सो खर्चाने ते जातात, त्याची नखं कापतात, प्रसंगी आंघोळ घालतात, भाड्याची गाडी करून खरं तर पंढरपूर आळंदी देवाची वारी करतात. एकदा सर प्रचाराच्या निमित्तानं मी कॉलनीवर गेलो होतो. त्यांचं किराणा मला दुकान सुदाम भाऊ देशमुख, राहुलभाऊ देशमुख हे सांभाळतात. देशमुख साहेबांना खरं तर प्रापंचिक जीवनात तुळशीपत्र ठेवून लोकांची समाजाची सेवा करतात. मी सुदाम भाऊला विचारलं की देशमुख साहेब कुठे आहेत? म्हणजे आज एका ठिकाणी पंढरपूरला गेले. आणि त्याच्यानंतर एक तासाने पाहिलं तर देशमुख साहेबांचं स्टेटस होतं की वॅगनार गाडीमधून एक वृद्ध घेऊन पंढरपूरच्या दिशेने चालले होते गाडीतून उतरून. खरं तर मी त्यांना विचारलं, ह्याला काय तुम्हाला अनुदान भेटतं का, कोणी तुम्हाला पैसे देतं का? ते बोलले, जेवढं आम्हाला जमल, कुटुंबाला जमेल, देशमुख साहेबांना जमेल, तेवढ्या पैशातून खरं तर ते त्यांचे आयुष्याची रोजीरोटी भागून उरलेल्या पैशातून ते समाजाची सेवा करतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे महाराज की त्यांना कोणी आमच्या तुमच्यासारखे पैसे देत नाही. जे काय करायचे कौतुक करायचे, समाजाची सेवा करायची, मग कुणाचं मागायचं नाही. पण देशमुख साहेब एक सांगतो तुम्हाला, आमच्यासारखी होतकरू पोरं आहेत त्या बेल्ह्यामध्ये बरेच जण आहेत. कधी तुम्हाला कधी अडचण आली तर आमच्यासारख्यांना आवाज द्या, फुलना फुलाची पाकळी द्यायची जबाबदारी आमची. त्याचं कारण असं आहे, कारण तुम्ही एकमेव देशमुख साहेब बेल्ह्यातले आहेत. तुमच्या पाठीमागं आवटी साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, हे पडद्यामागचे हिरो आहेत. खरं तर तुमचं कुटुंब देखील तुमच्यासोबत नाही ते आहे, पण ते तुमच्या व्यवसायाच्या निमित्तानं घरात पाहिजे. शेवटी घरातलं एक जण कोणतरी पाहिलं, सगळ्यात जर समाजाची सेवा करायला लागलं तर आपलं घरदार एवढं राहणार नाही. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, आमच्यासारखे काही जण आहेत की तुम्हाला कधी अडचण आली आणि फुलला फुलाची पाकळी देऊ, पण एक लक्षात घ्या, ही तुम्ही समाजाची सेवा करताय, ही तुम्ही निस्वार्थी भावनेने करताय. खरं तर इथं मी सर्वांच्या साक्षीने खरं सांगितलं पाहिजे, कारण इथे महाराज आहेत, आमचे बांगर साहेब आहेत, यांनाही माहिती आहे, कारण बऱ्याच ठिकाणी ते प्रवचन करतात.
पण तुमच्यासारखा एक अवलिया कदाचित कुठेतरी कुठेतरी जन्म घेत असतो. तुम्हाला आई वडील नाही याची खरं तर तुम्हाला खंत आहे, म्हणून तुम्ही या समाजाची सेवा घडून ती खंत भरून काढण्याचं काम करताय. याचा खरं तर आम्हाला सार्थ अभिमान आहे. भविष्यात शासन याची देखील दखल घेईल व मी पण माझ्या परीने, खरं तर आमदार आमचा आहे, मी पण याची दखल घ्यायला खरं तर लावील. फुलना फुलाची पाकळी सुद्धा शासनाला द्यायला दादांच्या माध्यमातून लावील. खरं तर अधिक न बोलता मी माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीने, आमच्या उपस्थित सर्व मित्र परिवाराच्या वतीने व इथे उपस्थित सर्वांच्या वतीने तुमच्या कार्याला सलाम करतो व पुढील वाटचाल सदिच्छा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.